भाषा करू नको वरची, बरोबर आहे ना? बुवा दाढीत पण हात घालतात आणि मिशीत पण घालतात. जल्ला ढेकणा कुठल्या कुठं शिरतील पता लागायचा नाही, म्हणून म्हणतोय अरे तू मारून मिशी वरता, भाषा करू नको वरची, मग का डावात लावलीस र, अरे का डावात लावलीस र, बुवा तुझ्या तू घरची, का डावात लावलीस र, बुवा तुझ्या तू घरची.
का डावात लावली सर बायको तुझ्या तू घरची, का डावात लावली सर बायको तुझ्या तू घरची.
तू मारून मिशी वरता, भाषा करू नको वरची, हे तू मारून मिशी वरता, भाषा करू नको वरची, का डावात लावलीस र बायको तुझ्या तू घरची, का डावात लावलीस र बायको तुझ्या तू घरची.
का डावात लावली सर बायको तुझ्या तू घरची, का डावात लावली सर बायको तुझ्या तू घरची.
आणि म्हणून बुवा जाता जाता एक तुम्हाला शेवटचा सल्ला देऊन जातोय, बारी संपू दे वेळेच्या अभावी बुवा. जरी ह्या राजेश बुवाचं साडेसात सुरू असतील, मी गेल्या वर्षी किरण दादा गवली कुठे आहेत जरा हात वरती करा. किरण दादा गवली कुठल्या अंगाला आहेत? गेल्या वर्षी सौंदर्यामध्ये या बुवांचा आणि माझा कार्यक्रम झाला होता. मी त्या दिवशी दादांना सांगितलंय की तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून प्रसिद्ध असं जग जाहीर करा. आणि आजही तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगतोय, माझ्या नावाच्या पुढं कुणीही सप्तसुरांचा बादशाह लावायचा नाही. ही माझी सर्वांना हात जोडून एक नम्र विनंती आहे. मी गेल्या वर्षापासून सांगतोय, जर ह्यांच्या पोटात दुखत असेल आणि मी काही एवढा मोठा नाहीच आहे, मी फक्त मित्रांनो तुमच्या पायाची धूळ आहे, त्याच्यामुळं माझ्या नावाच्या पुढं सप्तसुरांचा बादशाह कोणी लावायचं आजपासून सगळ्यांनी सांगतो. आणि ज्याच्या कुणाच्या चॅनलला दिसेल त्याच्या खाली मी मुद्दाम कमेंट करून ठेवून आधीच सांगतोय तुम्हाला सगळ्यांना, माझ्या नावाच्या पुढं सप्तसुरा आग लावा पुढं, माझ्या नावापुढं शा लावायचा नाही म्हणून सांगतोय. पण अभिमान एका गोष्टीचा वाटतोय बुवा, हे मागाशी बोललोय, अर्धा हिकडनं आणतोय आणि अर्धा तिकडनं आणतोय. दहा शिष्य सागरीत केलेत आणि उद्या एका शिष्याची बारी आहे याच रंगमंचावर. अरे मेल्यानो, तुम्ही उद्या लागलो ना एमपीएससी ची परीक्षा पास झाल्यावर तुमचा वंश पुढं चालवायला पण शिल्लक ठेवला नाही. हे जे ए भावानो, तुम्ही पण माझे चांगले मित्र आहात, हे नुसत्या बुवाच्या चोपड्या किती वर्ष सांभाळणार रे तुम्ही? वजाला कार उगाच त्यातनं काहीतरी शिका बुवा. तुमच्यासारखा एखादा कोणतरी याला घडवा पुढं घराण्याचं नाव राखायला, नुसता आपलं मरतायत पेनातली शाई संपून आणि बुवांच्या चोपड्या. आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी रात्र थोडी सोंग पार एक फरमाईश एका मुकट्यात घेतोय, बारी या ठिकाणी संपवतोय. अरे देवांचा तू देवरे काना, कसा नाही फुटला पाना, देवांचा तू देवरे काना, कसा नाही फुटला पाना, गंध प्रेम प्रीतीचे पसरले रे कान्हा.
गंध प्रेम प्रीतीचे पसरले, विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले, विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले.
विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले, विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले.
देवांचा तू देवर काना कसा नाही फुटला पाना, देवांचा तू देवर काना कसा नाही फुटला पाना, गंध प्रेम प्रीतीचे पसरले रे काना, गंध प्रेम प्रीतीचे पसरले.
तुझ्यासाठी हसणे मी विसरले, विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले, तुझ्यासाठी हसणे मी विसरले.
आणि म्हणून शाहीर तुम्हाला देखील तुमच्या दुसऱ्या पिढीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो. माझा रसिक राजा आपण वेळात वेळ काढून आजच्या कार्यक्रम या ठिकाणी हाऊसफुल केला, तुम्हाला देखील या ठिकाणी पुन्हा एकदा मनाचा मुजरा करतो. आणि शाहिरांना देखील सांगतोय, बुवा राग नसावा लोभ असावा. तुम्हाला देखील तुमच्या पुढच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आजची ही सेवा या ठिकाणी संपन्न झाली असं जाहीर करतो. बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.